काही ठिकाणं दुरून शांत आणि सुंदर वाटतात, पण त्यांच्या भिंतीमध्ये दडलेली रहस्य आणि कुजबुज ऐकू आली की त्या ठिकाणाचा खरा चेहरा समोर येतो. आजची ही कथा अशाच एका जागेची आहे, जिथे रात्रीचा अंधार कधीच रिकामा नसतो. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. सूर्य मावळून पश्चिम क्षितिजावर लालेलाल रंग पसरले होते. दिवसभराच्या उकाड्यानंतर वाऱ्याची एक थंड झुळूक अंगावरून गेली आणि झाडांची पानं सळसळली. शहराच्या धावपळीपासून दूर निसर्गाच्या कुशीत वसलेल्या वनविहार नावाच्या एका जुन्या बंगल्यात कॉलेजचे पाच मित्र आकाश, निशा, समीर, रिया आणि करण आपल्या सुट्ट्या घालवण्यासाठी आले होते. हा बंगला त्यांच्या एका मित्राच्या दूरच्या नातेवाईकाचा होता, जो अनेक वर्षापासून बंद पडला होता. मित्रांनी या जागेबद्दल ऐकलं होतं की इथं काहीतरी गूढ आहे, पण त्यांना फक्त निसर्गाच्या सानिध्यात शांतता हवी होती. बंगल्यात पोहोचल्यावर त्यांना जाणवलं की हा बंगला खूप जुना आणि दुर्लक्षित होता. काचेच्या खिडक्यांवर धूळ साचली होती आणि भिंतीवर ओलसरपणाचे डाग होते. तरीही त्यांनी ती जागा साफ केली आणि राहायला सुरुवात केली. दिवसभर त्यांनी आजूबाजूच्या परिसरात फेरफटका मारला, पक्ष्यांचे किलबिलाट ऐकले आणि धबधब्यावर जाऊन मनसोक्त आनंद लुटला. रात्री जेवण झाल्यावर त्यांनी अंगणात शेकोटी पेटवली आणि गप्पा मारत गाणी गात बसले. रात्री आकाश लवकर झोपायला गेला. त्याला मध्यरात्री अचानक जाग आली. त्याला वाटलं कुणीतरी त्याच्या खोलीच्या खिडकीवर हळुवारपणे नखाने ओरखडत आहे. त्याने लक्षपूर्वक ऐकले. आवाज परत येत होता. आकाशला वाटलं एखादं जनावर असेल. त्याने खिडकीकडे पाहिलं, पण काळोखात काहीच दिसलं नाही. तो घाबरून डोळे मिटून झोपून गेला. सकाळी आकाशने निशाला ही गोष्ट सांगितली. निशा हसून म्हणाली, तुझा गैरसमज असेल आकाश, इथं असं कोण येणार? त्या रात्री निशा आणि करण एकाच खोलीत थांबले होते. पहाटे दोन वाजले असतील. करणला बाथरूमला जायचं होतं. तो अंथरुणातून उठताच त्याला खोलीच्या दुसऱ्या कोपऱ्यातून कुणीतरी कुजबुजल्याचा आवाज आला. आवाज इतका अस्पष्ट होता की काही समजत नव्हतं, पण त्यात एक विचित्र उदासी आणि वेदना होती. करणने निशाला जागं केलं. तुला काही ऐकू येतंय का? निशा पण आता जागी झाली होती. आवाज स्पष्ट नव्हता, पण एका भयानक सुरासारखा खोलीत घुमत होता. अचानक त्यांच्या खोलीचा दरवाजा हळूहळू उघडायला लागला. एक थंड हवेचा झोत आत आला आणि क्षणार्धात त्यांना एक अस्पष्ट आकृती दिसली, जी लगेच गायब झाली. दोघेही घाबरून चादर ओढून बसले. सकाळ झाल्यावर त्यांनी बाकीच्या मित्रांना सर्व काही सांगितलं. समीर, जो आधी भूतांवर विश्वास ठेवत नव्हता, तो आता थोडा चिंतित होता. करण म्हणाला, आपल्याला इथून निघायला हवं. ही जागा सुरक्षित नाही. पण त्यांच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. त्या दिवशी वाटेत झाड पडल्यामुळे बाहेर जाणारा एकमेव रस्ता बंद झाल्याचं त्यांना समजलं. ते त्या बंगल्यात अडकले होते. तिसरी रात्र सर्वात भयानक होती. पाचही मित्रांनी एकाच मोठ्या खोलीत झोपायचं ठरवलं, जेणेकरून ते एकमेकांच्या जवळ राहतील. त्यांनी मेणबत्त्या लावल्या, कारण वीज गेली होती. रात्रीचे साधारण तीन वाजले असतील. अचानक बंगल्याच्या हॉलमधून तीव्र किंकाळ्याचे आवाज येऊ लागले. जणू कुणीतरी वेदनेने तळमळत असावं. त्यानंतर स्त्रियांच्या बांगड्यांचा आणि पैंजणांचा आवाज ऐकू आला, जो त्यांच्या खोलीच्या दिशेने येत होता. आवाज जवळ येत गेला. आकाशने दरवाजा पकडला, जेणेकरून कुणी आत येऊ नये. तेव्हाच दरवाजावर एक जोरदार ठोका पडला. ठोका इतका जोरदार होता की पूर्ण बंगला थरथरला. त्यासोबतच एका स्त्रीच्या रडण्याचा आवाज आणखी तीव्र झाला. मला माझं कुटुंब परत हवं आहे. मला माझा सूड हवा आहे, एक भयानक आवाज कुजबुजत होता. निशाची हिंमत संपली आणि ती जोरजोरात ओरडली. तिची किंकाळी ऐकताच दरवाजावरचे ठोके थांबले.
पूर्ण बंगल्यात स्मशान शांतता पसरली. ते सर्वजण श्वास रोखून बसले होते. अचानक खोलीच्या एकमेव खिडकीवर, जी बंद होती, कुणाच्या तरी चेहऱ्याची सावली दिसली. एका स्त्रीचा चेहरा, जिचे डोळे पूर्णपणे काळे होते आणि होठांवर एक स्मितहास्य होतं. रियाने डोळे मोठे करून पाहिले आणि ती बेशुद्ध पडली. आकाशने आपली टॉर्च लावली आणि ती सावली गायब झाली. सकाळची पहिली किरण पडताच रस्ता साफ झाल्याची बातमी मिळाली. एक क्षणही न घालवता ते सर्वजण त्या बंगल्यातून पळाले. धापा टाकत घाबरलेल्या अवस्थेत ते बंगल्यापासून बऱ्याच अंतरावर एका सुरक्षित ठिकाणी पोहोचले आणि एका दगडावर बसले. त्यांचे हृदय अजूनही वेगाने धडधडत होते. तेवढ्यात समोरून एक वृद्ध व्यक्ती हातात काठी घेऊन हळूहळू चालत येत होता. त्याचे केस पांढरे शुभ्र होते आणि डोळ्यात अनुभवाची खोली होती. त्याने या पाच घाबरलेल्या तरुणांना पाहिलं आणि त्यांच्याजवळ येऊन थांबला. "काय झालं पोरांनो, इतके घाबरलेले का दिसताय?" त्या वृद्ध व्यक्तीने शांतपणे विचारले. आकाशने धाप टाकत घडलेली संपूर्ण घटना त्यांना सांगितली. निशा आणि रिया अजूनही थरथरत होत्या, तर समीर, करण आणि मोहितचे चेहरे फिकट पडले होते. सर्व ऐकल्यानंतर त्या वृद्ध व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक गंभीर भाव आला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, "म्हणजे सुमित्रा अजूनही तिथेच आहे तर?" मुलांनी आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहिलं. समीरने विचारलं, "सुमित्रा? कोण सुमित्रा? तुम्हाला कसं माहीत?" तो वृद्ध व्यक्ती एका झाडाखाली बसला आणि डोळे मिटून म्हणाला, "मी या गावात लहानपणापासून राहतोय. वनविहार बंगल्याचा इतिहास मला चांगला माहीत आहे. ती जागा शापित आहे पोरांनो. अनेक वर्षापूर्वी एक कुटुंब त्या बंगल्यात राहत होतं. त्यातच एक सुमित्रा नावाची मुलगी. ती खूप सुंदर आणि मनमिळाऊ होती. तिचा नवरा आणि दोन लहान मुलं होती." तो पुढे म्हणाला, "पण त्या काळात एक लालची सावकार होता, जो त्या जमिनीवर डोळा ठेवून होता. त्याला ती जागा हवी होती, पण सुमित्राचं कुटुंब ती विकायला तयार नव्हतं. एके रात्री त्या सावकाराने आपल्या गुंडांना पाठवून सुमित्राच्या संपूर्ण कुटुंबाची निर्घृण हत्या केली. फक्त सुमित्राच नाही, तिचा नवरा आणि दोन्ही निष्पाप मुलांनाही सोडलं नाही म्हणतात.
सुमित्राने मरताना शेवटची किंकाळी दिली होती की माझ्या कुटुंबाच्या मृत्यूचा सूड घेतल्याशिवाय माझा आत्मा शांत होणार नाही. त्या रात्रीपासून त्या बंगल्यातून विचित्र आवाज ऐकू येतात. कुणीही तिथे राहायला गेलं की त्यांना सुमित्राच्या आत्म्याचा अनुभव येतो. ती आजही आपल्या कुटुंबाला शोधत असते आणि तिच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी भटकत असते. वृद्धाचे डोळे भरून आले. मी लहानपणी माझ्या आई-वडिलांकडून ही गोष्ट ऐकली होती. कुणीही त्या बंगल्याच्या जवळपास जात नाही. तो वनविहार नाही तर भयविहार आहे. त्या मित्रांना आता सर्व काही समजले होते. ही केवळ त्यांची कल्पना नव्हती, तर एक भयानक सत्य होतं. त्या भयानक रात्रीचा अनुभव आणि वृद्ध व्यक्तीने सांगितलेली सुमित्राची कहाणी त्यांच्या मनात कायमची घर करून राहिली. त्यांनी ठरवलं होतं की ते कधीही त्या वनविहार बंगल्यात परत येणार नाहीत, जिथे आजही रात्रीच्या सन्नाट्यात एक अनोखी साद, एक अनुत्तरित कहाणी सांगते आणि सुमित्राचा आत्मा आपल्या कुटुंबाच्या न्यायासाठी आजही भटकत आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.